माझं आहे नाव नामदेव विश्राम पाचपोळे, धुरखेडा. सुनील भाऊ गाडोदेकर यांच्याकडून मी मागच्या वर्षी चार महिन्याची केळी होती, एस कल्चर आणलं होतं अगोदर, त्याच्यानंतर एस आर कल्चर आणलं आणि मला चांगले रिझल्ट वाटले, कारण दहा सव्वीस चोवीस चोवीस जे आपल्याला जे लागणारं मिश्र खत आहे ते मी एस आर कल्चरमधून बॉन्डिंग तोडून दिलं. तर माझी केळी मागच्या वर्षी चार महिने झाले तेव्हा आणलं होतं, तेव्हा बी चांगला झाला आणि आता आज ह्या वर्षी सुरुवातपासून आहे. जळायचं बी आणलं सुनील भाऊपासून आणि ते पण सोडलं. आणि एस आर कल्चर आपलं दहा सव्वीस चोवीस चोवीस जे आपल्याला तर जे केळी जे लागणार आहे खत ते मी एस आर कल्चर म्हणून दिलं, तर रिझल्ट चांगले आहे त्याचे. दरवर्षीपेक्षा केळी पण चांगली आहे. आता पाच वर्षाचा प्लॉट झाला माझा, रोप जैनचं रोप आहे. हे बघा, बुंदा पण एकदम छान आहे, एकदम जबरदस्त आणि क्वालिटी पण चांगली आहे. आणि जे आपलं जे समजा खत आहे, जे आपलं जर ज समजा हजारी प दहा किलो पुट्ट्यास पाच किलो युरिया हे आपण पंधरा दिवसात बॉन्डिंग तोडून देतो त्याला एस आर कल्चरमध्ये टाकून सण, म्हणजे दर हप्त्याले दिवसाची लाईन आली म्हणजे अगोदर टाकून द्यायचं, चार दिवसात तयार होऊन जाते, परत सोडून द्यायचं. आणि आपलं जे त्याच्याबरोबर जे लागलं मॅग्नेशियम झालं, सल्फर झालं, हे आपल्या त्यासोबत सोड्या सोडून द्यायचं बा. हा म्हणजे सुरुवातपासून या वर्षी सुरुवातपासून चालू आहे. मागच्या वर्षी चार महिन्याची केळी होऊन गेली, त्यानंतर आणला होता आपण सुनील भाऊतून, तर एकदम चांगले रिझल्ट आहे त्याचे, वापरायला काही हरकत नाही बा. बचत बी कमी होते, म्हणजे बुवा तुमचे जे के आपल्या जमीनसुद्धा सुधारते, म्हणजे एकदम सु जमीनसुद्धा सुपीक होते. आणि जे आपलं केमिकल वापरतो पण त्याच्यामुळे आपली जमीन जमिनीवर अफेक्ट नाही होत. ते बॉन्डिंग म्हणजे बा त्याच्यात एस आर कल्चरमध्ये टाकून सण जर आपण केलं, आपलं ख आपलं जे मटेरियल लागणार आहे ते सुद्धा कमी लागते आणि जमीनसुद्धा सुपीक होते. तर वापर हे सुनील भाऊचं वापरायला काही हरकत नाही बुवा, एकदम चांगलं प्रॉडक्ट आहे ते. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.